प्रथमतः मला माझे जो मित्र आहे ईश्वर, आम्ही सोबतच शाळेत होतो, त्यांनी प्रथम फोन केला होता मला याच्यासाठी वगैरे. सो मला अतिशय आनंद झाला की जी आपल्यासोबत वर्गमित्र सगळे मित्र होते, म्हणजे ईश्वर असेल, निलेश असेल, सनी असेल, आम्ही एकाच शाळेत असायचो, सोबत जेवण वगैरे करायचो, सगळ्या गोष्टी. सो आजकालची जी तरुण पिढी अशा कार्यक्रमांकडं जे वळण घेतले आहे, जे आजकालची आपण तरुण पिढी पाहतो कुठंतरी भरकटलेली आहे, पण जे आपल्या गावातली जी आपल्या समाजाची माणसं आहेत, आपले सवंगडी आहेत, ते कुठंतरी चांगल्या मार्गाला वळतात हे पाहून कुठंतरी खूप आनंद वाटतो. जसं तात्यांनी सांगितलं की थोडासा प्रवास सांगतो मी कसा कसा झाला, काय काय झाला. 10वीपर्यंत तर आम्ही इथंच होतो मॉडर्नला, मोस्टली आपल्या गावातली सगळी मंडळी मॉडर्नमध्येच असतात. त्याच्यानंतर मी थोडासा वेगळा मार्ग निवडला, म्हणजे मी आमच्या वर्गातला एकटाच मुलगा होतो जो डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं होतं. गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक पुणेमधून मी डिप्लोमा केला. त्यानंतर मी ग्रॅज्युएशन केलं पिंपरी चिंचवड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधून. आणि त्याच्यानंतर मी दिल्लीसाठी गेलो होतो सगळ्यांना सोडून, म्हणजे सगळ्यांना जुगारून मी दिल्लीमध्ये गेलो होतो. एक वर्ष मी दिल्लीमध्ये एकटा राहिलो होतो, म्हणजे सोबत कोण नव्हतं गावातलं, एकटा जाऊन राहिलो होतो. त्याच्यानंतर दुर्दैवानं त्यावेळेस कोविडची महामारी आल्यामुळं सगळ्या गोष्टी थांबल्या होत्या, मग कुठंतरी प्रवास थांबतोय अशी भीती होती मनामध्ये, एवढा अभ्यास केला. सो ते सगळं कुठलंही म्हणजे डिमोटिवेट न होता मी एम टेकला पोस्ट ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घेतलं. NIT Trichy तमिळनाडूला कॉलेज आहे, चेन्नई साईडला. सो तिथं मी 2 वर्ष तिथं राहून ते कंप्लीट केलं आणि ते करता करता हा अभ्यास चालू ठेवला. सो आत्ता मी एक्झिस्टिंगमध्ये मी जॉब करतो आहे बजाज ऑटो इथे. ते करता करता मी अभ्यास चालू ठेवला आणि एक 1.5 वर्ष यांची एक्झाम्स असतात त्या क्लिअर करून बरेच स्टेजेस झाल्या यांच्या. प्रथमतः माझा एक्झाम सेंटर मुंबईला होतं. ऑल ओव्हर इंडिया एक्झाम असल्यामुळं पुण्यामध्ये सेंटर नसतं, महाराष्ट्राचं एकच सेंटर असतं मुंबईला. सो मुंबईला मी एक्झाम दिली. ऑल ओव्हर इंडियातून अराऊंड 50,000 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती. सो 50,000 विद्यार्थ्यांमधून त्यांनी पहिल्यांदा प्रथम 50 मुलं शॉर्टलिस्ट केली होती फॉर the interview प्रोसिजरसाठी. आता त्यामध्ये 50,000मधून पहिला मी 50मध्ये आलो, तेच माझं खूप मोठं भाग्य होतं. त्याच्यानंतर जेव्हा इंटरव्ह्यू देण्यासाठी मी गेलो तेव्हा असं दिलं की प्रत्येक देशातून कानाकोपऱ्यातून तिथं सर्वजण आलेले आहेत, जे ऑलरेडी गव्हर्नमेंटमध्ये जॉबला आहेत, सायंटिस्ट आहेत वेगवेगळ्या पोस्टला. अशा सर्वजणांचा 50 जणांचा इंटरव्ह्यू झाला बँगलोरमध्ये. 2 दिवस इंटरव्ह्यू चालला होता. म्हणजे इंडियामधले जे इस्रोचे टॉप सायंटिस्ट आहेत असे 9 लोक माझ्यासमोर होती, 9 जणांचा पॅनल आणि त्यांच्यासमोर मार्कर घेऊन बोर्डवर मी एकटाच. सो जवळजवळ 40 ते 50 मिनटं त्यांनी मला प्रत्येक डायरेक्शननी प्रश्न विचारले. आता बऱ्याच जणांना रॅपिड फायर काय असतो राऊंड ते माहीत असेल, तसं रॅपिड फायर क्वेश्चन वेगवेगळ्या क्षेत्रातून, टेक्निकल क्षेत्र असेल त्यांचं वेगवेगळं त्यांचे टेस्टिंगचं क्षेत्र असतील वगैरे, तर प्रत्येक क्षेत्रातून 40 ते 50 मिनटं मला रॅपिड फायर राऊंडनी क्वेश्चन्स केले वगैरे, म्हणजे सगळ्या गोष्टी चेक केल्या गेल्या. सो तो इंटरव्ह्यूचा एक्सपिरियन्स खूप छान होता. त्याच्यानंतर वॅकन्सी फक्त 8 होत्या, म्हणजे त्या 50मधून त्यांना फक्त 8 जणांना निवडायचं होतं. सो मला अपेक्षा नव्हती की माझं सिलेक्शन होईल याच्यामध्ये, पण माझा इंटरव्ह्यू खूप छान गेला होता. त्याच्यानंतर कुठेतरी कॉन्फिडन्स आला होता की ठीक आहे, म्हणजे चान्सेस आहे सिलेक्ट होण्याचे. म्हणजे 8मध्ये शेवटला का होईना 7वा की 8वा माझा नंबर येईल. पण ज्या दिवशी निकाल आला म्हणजे त्या दिवशी घरीच कोणीच नव्हतं, मी एकटाच होतो. मी म्हणजे मला विश्वासच बसला नाही की म्हणजे लिस्टमध्ये माझं नाव पहिलं आहे आणि सगळ्यात जास्त मार्क्स मी सिक्युअर केले. तसं एका म्हणजे आपल्या बाणेर गावातून कुठंतरी कॉलेजला जाणं, कॉलेजवरून कुठंतरी दिल्लीला जाणं, दिल्लीवरून चेन्नईला जाणं, चेन्नईवरून परत पुण्यात येणं, तिथून परत मुंबई, इस्रो, परत बँगलोरला जाऊन इंटरव्ह्यू, त्याच्यानंतर मध्यंतरी केरळला पण इंटरव्ह्यू झाला माझा. असा बराच प्रवास करून मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. सो याच्यामध्ये मी माझे म्हणजे आईवडील असतील, माझे माझे सगळे मित्र असतील, तर हे सगळे जे मित्र आहेत आपले, हे सगळे मला खूप जवळून ओळखतात. सो या सगळ्यांची सहवास मला खूप छान लाभला आणि आज आपण गावकऱ्यांनी सगळं माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी सगळ्यांचं धन्यवाद मानतो. एवढं बोलून मी माझे 2 शब्द थांबवतो. धन्यवाद.